खासदार विशाल पाटील यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची भेट घेतली. खासदार विशाल पाटील यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची भेट घेतली. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था आणि वाढती गुन्हेगारी, नशेखोरी या विषयावर त्यांनी चिंता व्यक्त केली. या सर्व प्रकारामध्ये खासदार म्हणून सर्व सहकार्य करण्याची आणि पोलिसांच्या योजनांसाठी निधी देण्याची हमी त्यांनी दिली आहे. विशेषतः महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी काही परिणामकारक योजना राबवल्या जाव्यात अशी आग्रही भूमिका खासदार पाटील यांनी यावेळी मांडली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी वार्षिक तपासासाठी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या निमित्ताने खासदार पाटील यांनी त्यांची भेट घेतली. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे सुद्धा त्यावेळी उपस्थित होते. खासदार पाटील यांनी जिल्ह्यातील महिला आणि मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी अत्यंत बारकाईने लक्ष घालावे अशी अपेक्षा व्यक्त केली. मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काही कल्पक योजना राबवल्या जाव्यात, यासाठी जी पी एस सारख्या उपकरणांचा प्रभावीपणे उपयोग होऊ शकतो का, याबाबत पोलिसांनी एक अहवाल द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शाळकरी आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींच्या सुरक्षेवर पोलिसांनी अधिक लक्ष द्यावे आणि त्यासाठी बंद असलेल्या पोलीस चौक्या सुरू कराव्यात. संवेदनशील ठिकाणी अधिक पोलीस बंदोबस्त ठेवावा. पोलीस दलातील रिक्त जागा लवकर भरल्या जाव्यात यासाठी पाठपुरावा करावा अशा सूचना त्यांनी केल्या. जिल्ह्याच्या क्षेत्रफळाच्या तुलनेत पोलिसांची संख्या कमी असणे याबाबतची त्यांनी चिंता व्यक्त केली. जिल्ह्यातील खून, खुनी हल्ला, एकूणच कायदा व्यवस्थेच्या प्रश्नावर त्यांनी पोलिसांना अधिक सतर्क राहण्याबाबत आवाहन केलं आहे. नशाखोरी विरोधातील पोलिसांच्या मोहिमेला संपूर्ण सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही देखील खासदार पाटील यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.